हे पब्लिक हो हो आहे सब जागती आहे हे पब्लिक आहे सब जानती आहे कार्यक्रम संभाजीनगरमध्ये ज्याचा कुणाचा व्हायचा तो होईल आज मी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि याच दिवशी हायकोर्टामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या, या दोन्ही नावाला मान्यता दिली आणि समोरच्या विरोधातल्या याचिका फेटाळल्या याबद्दल मी तमाम संभाजीनगरकरांचं धाराशिवकरांचं मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे इंदुर्दय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न खऱ्या अर्थाने आज पूर्ण झालं याचं समाधान व्यक्त करतो आणि हायकोर्टाला देखील मी धन्यवाद देतो की एक मेरिटवर लोकांच्या जनभावना लक्षात घेऊन जनतेचा आवाज लक्षात घेऊन हे जे कोणी कोर्टामध्ये गेले होते हे कोर्टामध्ये गेलेल्यापैकी जे काही लोक आहेत हे महाविकास आघाडीचे आहेत याची देखील मला माहिती आणि आपल्यालाही माहिती आहे त्यामुळे आज एक अतिशय मोठा निर्णय महाराष्ट्रातल्या दोन शहरांचा झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने एक मोठी चपराक या संभाजीनगर च्या नावाला विरोध करणाऱ्यांना लागलेली आहे यावरून आपल्याला माहीत आहे मी जिकडे जातो तिकडे यश मिळतं मी आता इकडे आलेलो आहे कालपासून मी सभा घेतलेल्या आहे त्यामुळे आता माझ्यावर टीका होईल दोन दोन दिवस मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाण मांडून बसले आता ठाण मांडून बसल्यानंतर मी कार्यक्रम करूनच जातो तो करेक्ट कार्यक्रम संभाजीनगरमध्ये ज्याचा कुणाचा व्हायचं तो होईल आणि संदीपान भोमरे महायुतीचे उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते जोमाने शहरात ग्रामीण भागात दान करत आहेत संभाजीनगर हा शिवसेना आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे बाळासाहेबांचं प्रेम या छत्रपती संभाजीनगरवर होतं आणि छत्रपती संभाजीनगरचं बाळासाहेबांवर होतं छत्रपती संभाजीनगर हे ना नाव व्हावं ही बाळासाहेबांची मनापासून इच्छा होती परंतु अडीच वर्ष ज्यांनी सरकार चालवलं बाळासाहेबांचा वारसा सांगणारे बाळासाहेबांचे आणखी काय काय संपत्तीचे वारस हे सांगणारे जेव्हा आम्ही जेव्हा ही मुवमेंट केली सरकारमधून आम्ही बाहेर पडलो तेव्हा घाई गडबडीमध्ये दाखवण्यासाठी हा संभाजीनगरचा नावाचा डाव रचला परंतु तो बेकायदेशीर होता त्यांच्याकडे मेजॉरिटी नव्हती मेजॉरिटी आमच्याकडे होती म्हणून आम्ही सरकार स्थापन केल्यानंतर हा निर्णय आम्ही घेतला आणि निर्णय घेऊन त्याचा पाठपुरावा केला केंद्राकडे पाठवला आणि आज हायकोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं आहे हे तमाम छत्रपती संभाजीनगरकरांचा हा भव्य विजय कोर्टाचा परिणाम होईल आणि हा निर्णय या ठिकाणी अशा निवडणुकी आणि याचिकाकर्ते धाव घेणार आहेत म्हणजे याचिकाकर्ते कोण आहेत निवडणुकांशी हा संबंध जोडणार आहे म्हणजे आमच्या विरोधातले महाविकास आघाडी आहे म्हणजे संभाजीनगरचं नाव संभाजीनगर होऊ नये त्या औरंगाबाद जे औरंग्याचं व्हावं अशा प्रकारची त्यांची भूमिका आज स्पष्ट झालेली आहे म्हणजे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा एक्केचाळीस दिवस अतोनात छळ केला अगदी घाण्याला जुंपलं त्यांच्या डोळ्यात तापत्या शिगा घातल्या त्यांना अंगावरची कातडी सोडली असं हलाल केलं त्या औरंगजेबाचं नाव यार नगर ला या संभाजीनगरला राहावं अशा दुष्ट आणि हिंदू द्वेष्ट्यांना काय म्हणायचं होतं काय भूमिका घ्यायची होती ते आज स्पष्ट झाले त्यामुळे छत्रपती संभाजी नगरची जनता ही या महाविकास आघाडीला धूळ चारल्याशिवाय राहणार नाही कारण त्यांची भूमिका या निर्णयामुळे समोर आलेली आहे आणि म्हणून जनता हे हे पब्लिक आहे सर जानती आहे आणि त्यांचा धुवा या निवडणुकीमध्ये संभाजीनगरमध्ये हे संभाजीनगर मधले सर्व मतदार उडवतो तसेच संकेत त्यांनी दिले असं म्हणावं मला वाटतं आज त्यांची म्हणजे पवारसाहेब तर मोठे नेते आहेत परंतु ते काही सूचक वक्तव्य करत असतात आज खरं म्हणजे उभाटाची पण काँग्रेस झालेलीच आहे कारण काँग्रेसची बोली बोलू लागलेली आहेत पाकिस्तानची बोली बोलू लागल्यांच्या मांडीला मांडीला लावत बसत आहेत त्या हेमंत करकरे शहीद यांचा अपमान करत आहेत तिकडे फारूक अब्दुल्ला म्हणतो पाकिस्तान बांगड्या भरल्यात का पाकिस्तानकडे अनुभव आहे आणि अशा लोकांच्या बरोबर गळ्यात गळे घालते त्यामुळे त्यांची काँग्रेस झालेलीच आहे त्यामुळे आता फक्त एक अनौपचारिकता काय म्हणतो त्याला आपण औपचारिकता बाकी काल आदित्य ठाकरेंनी एक आव्हान तुम्हाला आहे जे राज्यातले उद्योग बाहेर गेले त्यासोबत मुख्यमंत्र्यांनी माझ्यासोबत आमने सामन्यात चर्चा करावी मी कसं सगळं घालवलं तुम्ही ते सांगतो म्हणा कोण आहे तो त्याच्यासाठी आमचे प्रवक्ते आहेत ना दोन हजार तेरामतीमध्ये माहित होत का रे वडेट्टीवार का काय काँग्रेसचे अध्यक्ष होते का तर हे माहीत असत सोनिया गांधीना माहित असेल वडेट्टीवारला कसं माहित असेल असं होतं नाही असं वडेट्टीवारला माहित कसं पडलं आवाही शोध ज्यांनी लावला आहे खरं म्हणजे खोटारडेपणाचा जो कळस आहे हा एकनाथ शिंदे जे करतो ते जाहीरपणे करतो खुलेआम करतो लपून छपून हा एकनाथ शिंदे करत नाही आणि जे करतो ते धाडसाने करतो आणि ते पूर्णपणे त्याचा मागचा पुढचा विचार न करता या महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करून मी निर्णय घेतो अरे बाबा त्यांच्याबद्दल आमचे प्रवक्ते बोलतील त्यांनी काय काय मला सांगितलेलं आहे आणि त्यांनी काय काय कोणाच्या सांगितलेलं आहे त्यांच्या आता जे प्रमुख आहेत त्यांच्याबद्दल काय काय भाष्य केलेलं आहे हे सगळं मला माहीत आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका